धन्यवाद धन्यवाद आणि धन्यवाद नवी मुंबईच्या तमाम जनतेचं मी मनपूर्वक धन्यवाद करतो की देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्यावरती त्यांनी जो विश्वास दाखवला महाराष्ट्राचे कर्तृत्ववान आणि डॅशिंग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी जे आव्हान केलं त्या आव्हानाला प्रतिसाद दिला आणि महाराष्ट्राचे माननीय अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण साहेब यांची रणनीती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जशी त्यांनी केली तसा पाठिंबा नवींबत त्यांनी दिला आणि ज्यांच्यावरती या नवींबित शहराच्या निवडणुकीची धुरा होती हे आमच्या सर्वांचे लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांनी बुद्धीनं केलेलं तिकीट वाटप असेल त्यांनी जनतेला केलेलं आव्हान असेल आणि घराघरामध्ये जनतेच्या वीस वर्षापेक्षा जास्त काळ सत्तेमध्ये कामाचा जो आढावा आपल्यापर्यंत पोहोचवला असे गणेशजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आमच्या माननीय मंदाताई म्हात्रे आमदार यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीचा कार्य या नवी मुंबईच्या विविध भागांमध्ये केलं असं सर्वांचा सबका साथ आणि सबका विकास घेऊन या ठिकाणी नवी मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षानं आपल्या सर्वांच्या सहकार्याने एक मोठं बहुमत या ठिकाणी प्राप्त केलं त्याबद्दल आम्ही सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करतो सर्व मतदारांचा आभार व्यक्त करतो आणि आता आमची जबाबदारी आहे की जे वचन लिहिलेच्या जनतेला या निवडणुकीमध्ये आम्ही दिलं होतं ते वचन पूर्ण करण्याचं काम पुढच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष निवडून आलेले सर्व नगरसेवक आणि येणारे सर्व आमचे पदाधिकारी करतील असा विश्वास देई बघा मागचा वेळेस आम्ही भारतीय जनता पक्षात नव्हतो साहेब त्यावेळेस मंत्री होते परंतु त्यावेळेस एक वेगळा काळ होता परंतु मागच्या या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचा आमचा कार्यकर्ता आहे शिवराम कार्य कार्यकर्ता आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक असते त्याच्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये अवघड तुम्हाला जाणतो हे जे प्रभाग आहेत ठाणेवाल्यांनी त्यांच्याप्रमाणे बनवून घेतले होते आणि त्यांनी असं कॉल केलं होतं सर्वांना की तुझा प्रभाग असा तयार केला आहे त्यांच्याकडे जे तुम्ही जे दाखवलं होते ना आकडे एवढे नगरसेवक एवढे नगरसेवक ते एक प्रकारचं ब्लॅकमेलिंग करून या ठिकाणी काही नगरसेवकांना तिकडे घेऊन गेले की या पॅनलमध्ये तुला आला तिथे पण परंतु इथल्या जनतेनं विरुद्ध जनशक्ती हा प्रयोग यशस्वी करून दाखवलं त्यामध्ये व्यक्त करतो आणि अनिलजी नाईक भारतीय जनता पक्ष याच्या पाठीमागे आम्ही आहोत हे या नोंब्याच्या जनतेने दाखवून देऊ संघ पैसे येत होते सुरक्षतेच्या माध्यमातून येत होते स्वतः नेतृत्वा घेऊन यायचे आणि सुरक्षिततेने वाटप घ्यायचे नंतर मध्ये किंवा वाटप आम्हाला येत नाही नवीन जनते मी लोक पंधरा तारखेला कमळ नुसार समोरच म्हटून आणि ते या ठिकाणाच्या स्वरूपामध्ये आपल्याला बघायला नक्कीच या ठिकाणाला तो डायलॉग साहेबांचा आहे त्याच्यावरती ते नाईक साहेबच डायलॉग घेते परंतु या ठिकाणी मला विश्वास आहे की या ठिकाणी अांगा तर बलटी आहे घोडे तर फरारच झालेले आहेत आता पुढचं नाईक साहेब बोलतो धन्यवाद